आज नांदेड येथे भारतीय जनता पार्टी पक्षाचे नांदेडचे महानगराध्यक्ष श्री दिलीप कंदकुर्ते यांच्यातर्फे कारसेवकांचा सत्कार सन्मान करण्यात आला. या प्रसंगी दिलीप कंदकुर्ते म्हणाले, अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचे मंदिर व्हावे, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व्हावी म्हणून देशातील हजारो कारसेवकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. म्हणूनच बावीस जानेवारी रोजी अयोध्येत श्रीराम प्रभूची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. याचे पूर्ण श्रेय कारसेवकांना जाते आणि नांदेड शहरातील अनेक कारसेवक या कार्यासाठी अयोध्या येथे गेले होते. त्या कारसेवकांचा नांदेड भाजपा महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांच्यातर्फे सन्मान करण्यात आला. सर, आपण जो आज कारसेवकाचा सत्कार सन्मान केलेला आहे त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
जय श्रीराम. आज नांदेड शहरामधल्या कारसेवकाचा भारतीय जनता पक्षातर्फे आज सत्कार समारोह झा कार्यक्रम झाला. या कारसेवकाचा सत्कार याच्यासाठी केला की साडेपाचशे वर्षापासून र रामलल्लाचं मंदिराच्या व्हावं ही कल्पना कारसेवकांची आणि कारसेवकांनी या मंदिराचं निर्माण व्हावं आणि रामलल्लाची मूर्ती स्थापन व्हावी यासाठी या कारसेवकांनी अनेक जग देशातल्या अनेक कारसेवकांना आपल्या तिथं बलिदान दिलं आणि त्यांच्या संघर्षामधून, त्यांच्या मेहनतीमधून हे आज जे उद्या आपण जे जल्लोष करत आहोत, उद्या जे रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, या सर्व कारसेवकाचं श्रेय कारसेवकांना जाते. आणि या नांदेड शहरामधले अनेक कारसेवक या कामाला तिथं अयोध्येला गेलेले होते. तशा कारसेवकाचा आपण काहीतरी सन्मान केला पाहिजे या उद्देशानं आपण आज कारसेवकांचा इथं सर्व स कारसेवकांचा, माता भगिनींचा सर्वांचा सन्मान केला. हाच या कार्यक्रमाचा उद्देश होता आणि त्यांनी भरपूर अशा याच्यामध्ये उपस्थिती झाली आणि त्यांचा सर्व भारतीय जनता पक्षातर्फे माझ्यातर्फे मी त्यांचा सन्मान करून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि उद्याच्या जल्लोषामध्ये सर्वजण आपण सामील आहात. उद्या या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला आपण आपल्या जवळच्या सर्व मंदिरामध्ये सर्व उत्सव साजरे करावे आणि आपल्या रात्री घरी आणि प्रतिष्ठानावर दीप जवलू दीप लावून दिवाळी साजरी करावी म्हणून सर्वांना मी माझ्याकडून मी नांदेड महानगरच्या सर्व जनतेला विनंती करतो आणि उद्याच्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला मी खूप खूप मनापासून जनतेला, सर्व नांदेड जिल्ह्याच्या जनतेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.